नमस्कार मित्रांनो, मी नितीन रामटेके, तुमचं निमू यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, दिव्यांगांसाठी अनेक विविध योजना निघत असतात. महाराष्ट्र सरकारसुद्धा योजना काढत असतात. जिल्हा परिषद, पंचायत समितीत अशा अनेक अनेक विभागा विभागामध्ये अपंगांसाठी योजना निघत असतात. आता ह्या योजना जो आहे प्रत्येकापर्यंत त्याची माहिती पोहोचत नाही किंवा त्यांना माहिती पडत नाही. जर माहिती पडली तर त्यांना कुठं भरायचं, कसं भरायचं, काय डॉक्युमेंट्स लागतात याची सुद्धा माहिती होत नाही. तर अशीच एक चंद्रपूर जिल्ह्यामध्ये जिल्हाधिकारी यांच्यामार्फत एक पोर्टल तयार करण्यात आला आहे. जिल्हा परिषदचा पोर्टल आहे, जिल्हा परिषद चंद्रपूरचा हा पोर्टल आहे, दृष्टी असं त्याचं नाव आहे. आणि या पोर्टलवर दिव्यांग व्यक्तींचे नोंदणी फॉर्म ऑनलाईन करून ठेवायचे आहेत. आणि ऑनलाईन केल्यानंतर जे अनेक योजना जी येतात किंवा जिल्ह्यामध्ये जी योजना नवीन तयार केली जातात त्या योजना या पोर्टलवर दाखवल्या जातील. तर याचं कसं ऑनलाईन फॉर्म भरता येईल आणि काय काय डॉक्युमेंट्स लागतील, याचं काय काय योजना आहेत याच्यामध्ये, याची संपूर्ण आपण माहिती थोडक्यामध्ये आपण माहिती या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तुम्ही जर माझ्या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदा आले असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हा व्हिडिओ जर आवडला तर नक्की शेअर करा. याच्यामध्ये तुम्हाला काही जर प्रॉब्लेम वाटला तर कमेंट्स करा, त्या कमेंटचं मी नक्की तुम्हाला रिप्लाय देईल. तर चला मित्रांनो, आपण सविस्तर माहिती याची जाणून घेऊया. हा जो पत्रक आहे हा पत्रक दिनांक अकरा फरवरी दोन हजार पंचवीस ला निघालेला आहे. यात तुम्ही बघाल, जिल्हा समाज कल्याण अधिकारी यांचे कार्यालय, जिल्हा परिषद चंद्रपूर यांच्या मार्फतचा हा पत्र काढण्यात आलेला आहे. याच्यामध्ये काय लिहिले आहे, चंद्रपूर शहर महानगरपालिका तसंच पंचायत समिती आहे किंवा मुख्याधिकारी नगरपालिका, नगरपंचायत किंवा ग्रामपंचायत असं सर्वांना हे पत्र काढण्यात आलेलं आहे. विषय जो आहे तो दिनांक एकतीस तीन दोन हजार पंचवीस पर्यंत जिल्ह्यातील सर्व दिव्यांग व्यक्तींची नोंद दृष्टी या पोर्टलवर करण्याबाबतचा हा पत्र आहे. शेवटची तारीख आहे एकतीस तीन दोन हजार पंचवीस पर्यंत. उपरोक्त विषयान्वये जिल्ह्यातील सर्व दिव्यांगांच्या प्रवर्गप्रमाणे अधिकृत नोंदणी असावी याकरिता माननीय जिल्हाधिकारी चंद्रपूर, माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद चंद्रपूर यांच्या संकल्पनेतून दृष्टी पोर्टल तयार केलेले आहे. हा पोर्टल तयार केलेला आहे आणि त्यांची एक संकल्पना, एक चांगली संकल्पना त्यांनी तयार केलेली आहे. जे दिव्यांग व्यक्ती आहेत यांनी जे योजनेपासून वंचित राहणार नाहीत त्यांच्यासाठी हा त्यांच्या एक महत्वाकांक्षी एक चांगला पोर्टल तयार केलेला आहे. सदर पोर्टलमध्ये ग्रामपंचायत निहाय, पालिका निहाय दिव्यांग व्यक्तींची नोंदणी करावयाची आहे. तरी आपल्या अधीनस्थ सर्व ग्रामपंचायतांना, नगरपालिका आहेत, नगरपंचायत आहेत, महानगरपालिका आहेत, यांना सूचना देण्यात याव्यात की दिव्यांग प्रमाणपत्र असलेले व ज्याच्याकडे दिव्यांग प्रमाणपत्र नाहीत, बघा याच्यामध्ये ज्यांच्याकडे दिव्यांग प्रमाणपत्र आहेत व ज्यांच्याकडे दिव्यांग प्रमाणपत्र नाहीत अशा सर्व दिव्यांगांची नोंदणी दृष्टी या पोर्टलवर करावयाची आहे. प्रत्येक आपल्या चंद्रपूर जिल्ह्याच्या जेवढे काही ग्रामपंचायत असतील, महानगरपालिका असेल, नगर परिषद असतील, या सर्वांना हा लेटर दिलेला आहे आणि त्यांना सर्वांना सांगितलेलं आहे, जर सरपंच असतील, ग्रामसेवक असतील, तलाठी असतील, यांना सांगितलेलं आहे की तुमच्या गावामध्ये जेवढे काही दिव्यांग व्यक्ती आहेत, ज्यांच्याकडे तो प्रमाणपत्र आहे दिव्यांगाचं किंवा नाही आहे, अशा सर्व दिव्यांगांचं या दृष्टी पोर्टलवर नोंदणी करावयाची आहे. मग या दृष्टी पोर्टलवर नोंदणी करण्याकरिता काय काय डॉक्युमेंट्स लागतील ते खालील प्रकारे दिलेले आहेत. याच्यासाठी तुम्हाला दिव्यांग प्रमाणपत्र द्यावं लागेल. जर तुमच्याकडे दिव्यांग प्रमाणपत्र असेल तर दिव्यांग प्रमाणपत्र द्यायचे आहे. त्याच्यानंतर आधार कार्ड त्यांचं, त्यांचं एक पासपोर्ट फोटो, त्यांची स्वाक्षरी, किंवा मग जर तो दिव्यांग असतील आणि जर त्यांना स्वाक्षरी करता येत नसेल तर मग त्यांचा अंगठा, त्यांचा बँकेचा एक पासबुक, जर त्यांच्याकडे अठरा वर्ष प्लस असतील म्हणजे अठरा वर्ष झालेले असतील आणि जर मतदान ओळखपत्र असेल तर मतदान ओळखपत्र, जर काही व्यक्ती बी पी एल दाखला त्यांच्याकडे असेल ग्रामपंचायतला तर त्यांचं बी पी एल दाखला असेल तर, नसेल तर काहीच नाही. त्यांच्याकडे जर कास्ट सर्टिफिकेट काढलेला असेल मुलांचा किंवा पालकांचा, म्हणजे ज्या अर्जदार आहेत त्यांचं कास्ट सर्टिफिकेट काढलं असेल तर कास्ट सर्टिफिकेट देऊ शकता, जर नसेल तर नाही दिलं तरी चालेल. जर यापूर्वी शासकीय योजनेचा लाभ घेतला असेल तर त्याची माहिती त्याच्यामध्ये द्यावयाची आहे. हे जे पत्र आहे माननीय पालकमंत्री चंद्रपूर यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हा निधी नियंत्रण समिती सभा दिनांक बारा नऊ दोन हजार चोवीस ला हे काढण्यात आलेलं होतं. या अनुषंगाने दिव्यांगांची नोंदणी ही जी आहे एकतीस मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत पूर्ण करावयाची आहे. तर कृपया विनंती आहे, तुमच्या गावागावामध्ये जे जे दिव्यांग व्यक्ती आहेत त्यांना सांगा, त्यांना हा व्हिडिओ शेअर करा आणि तुमच्या ग्रामपंचायत लोक समजा ग्रामपंचायतचे लोक जर माझे सबस्क्राईब असतील त्यांनी सुद्धा तुमच्या गावामध्ये असले दिव्यांगांना सांगा आणि एकतीस मार्चच्या पहिले याचं रजिस्ट्रेशन करून घ्या. आता रजिस्ट्रेशन करत असताना कुठं रजिस्ट्रेशन करायचं, हे जे डॉक्युमेंट्स आहेत तुम्हाला सोपं सांगतो मित्रांनो. हे डॉक्युमेंट्स माझ्या व्हॉट्सअपवर, माझा व्हॉट्सअप नंबर देतो तुम्हाला, लिहून देतो मित्रांनो जर समजत नसेल. माझा व्हॉट्सअप नंबर आहे शहाऐंशी अठ्ठ्याण्णव चौसष्ट शहाऐंशी चौतीस. पुन्हा एकदा सांगतो बघा, शहाऐंशी अठ्ठ्याण्णव चौसष्ट शहाऐंशी चौतीस या व्हॉट्सअप नंबरवर मला याचा फोटो काढा आणि मला पाठवा. तुमचं दहा मिनिटांमध्ये याचं रजिस्ट्रेशन करून देणार. कुठे जाण्याची गरज नाही. अपंगांना जाण्याचा त्रास होतो, त्यांचा पालकसुद्धा गेला तर दिवस जातो. त्यापेक्षा तुम्ही एक फोटो काढा, तुमच्या घरी किंवा घराच्या बाजूला टचवाला म्हणजे जो मोठावाला मोबाईल असेलच त्या मोबाईलमधून क्लिअर थोडंसं फोटो काढा आणि मला व्हॉट्सअप करा. अवघं तुमचं दहा मिनिटांमध्ये मी तुमचं रजिस्ट्रेशन करून देतो. अजून तुम्हाला थोडक्यात माहिती सांगतो. हे त्याचं पोर्टल आहे, तुम्ही बघाल दृष्टी असं त्याचं नाव दिलेलं आहे. या साईडला तुम्ही बघाल जिल्हा परिषद चंद्रपूर लिहिलेलं आहे. याच्यामध्ये काही सूचना दिलेल्या आहेत, तुम्ही बघाल स्कॅन केलेला फोटो, दिव्यांग प्रमाणपत्र, आधार कार्ड हे जे डॉक्युमेंट्स अपलोड करायचे असतात. जर आपली नोंदणी करताना आधार कार्ड आणि पासवर्ड टाकायचा असतो. नोंदणी करण्यासाठी खालील कागदपत्रे स्कॅन करावयाचे असतात. त्याच्यानंतर तुम्ही जर बघाल इथे तुम्हाला थोडक्यात माहिती दिलेली आहे. आधार कार्ड नाही आहे अशा व्यक्तींना इथे क्लिक करून फॉर्म भरायचा आहे. दिव्यांग सर्टिफिकेट नाही आहे अशा व्यक्तींना इथे क्लिक करून त्यांचं जे थोडक्यात माहिती भरावयाची आहे. अशा पद्धतीने हे फॉर्म हे आम्हीच भरतो. तुम्ही फक्त आम्हाला डॉक्युमेंट्स पाठवा आणि तुमचा फॉर्म लवकरात लवकर भरून घ्या. धन्यवाद मित्रांनो.